आणि तुमच्या साथ असल्यामुळे हे मी काम करू शकते. हा वसूल डिझाईन आहे आणि मरून कलर Bridal ब्लाऊज जो आरी आणि जे पूर्ण हात पूर्ण भरलेला आहे, हा विश्वासाने आपल्याकडे काम देतात. तर ते तुम्ही पहा, खूप सुद्धा टेन्शन आलं होतं की कुठली डिझाईन हा त्यांनी वर्क केलं. पहिल्यांदा डोळ्याला त्रास होतो, पाठीला त्रास होतो, मानेला त्रास होतो खूप. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. Bridal ब्लाऊज जो आरी आणि जो वर्कचा ब्लाऊज आहे तो शिवून झालेला आहे. ह्याचा मी सविस्तर व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामध्ये पूर्ण डिझाईन दाखवलेले आहे, तर तो व्हिडिओ चेकआउट करायला विसरू नका. आत्ता खूप फॅशनमध्ये आहे आणि तुम्ही पाहू शकता इतका हेवी ब्लाऊज जो आहे, इतका सुंदर जो हे आहे. तुम्ही इथून असं मी अंदाजे तुम्हाला दाखवून देते बघा, पूर्ण हात पूर्ण भरलेला आहे हा, कुठंच ह्याला घुडी किंवा हे पडत नाही आहे, हे पूर्ण हेवी आहे. सविस्तर जो वर्क केलेला ब्लाऊज आहे त्याचे मला वाटतं तीन की चार मी व्हिडिओ केलेले आहेत वेगवेगळे, रेड कलरचेच ब्लाऊज आहेत बॉर्डर तसं असल्यामुळं. तर पूर्ण ते व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की त्याचं किमती कसं आहे काय आहे. तर ह्याची जी किंमत आहे मी व्हिडिओच्या एंडिंगला सांगेन. हा मी स्वतः शिवलेला आहे, ह्याला शिवायला खूप त्रास होतो आणि ह्याचे चार्जेस थोडेसे जास्त असतात, कारण तुम्ही पाहू शकता ही बॉर्डर हां तंतोतंत शिवावं लागतं. तर जे शिलाई मशीन असतं त्याचा पाय जो असतो तो चेंज करावा लागतो, सुई चेंज करावं लागतं, कारण हे ब्लाऊज खूप हे असतात. ब्लाऊज रेग्युलर शिवलं तरी टेन्शनचं काम असतं हे, कारण नवरीचं आहे, ब्लाऊजचा लुक बिघडला, कारण ऑलरेडी आपण इतके पैसे घातलेले असतात ह्या ब्लाऊजमध्ये, तर नवरी नाराज नाही व्हायला पाहिजे. आणि आपण कोणालाही असे काही शिलाईचे जेव्हा ब्लाउजेस शिवून देतो <coughs> सॉरी नवरीचे ते, तर साड्या महागातल्या असतात आणि ते खूप विश्वासाने आपल्याकडे काम देतात, तर ते परफेक्ट आणि चांगल्या क्वालिटीचं. हे तुम्ही मटेरियल पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल इतकी अप्रतिम ह्याची क्वालिटी आहे, एक नंबर क्वालिटी आहे ह्याची, कारण मी नेहमी त्यांच्याकडून करून घेते. कारागीर आहेत, मी त्यांच्याकडून हे करते, मला येतं पण बिलकुल म्हणजे जास्त येत नाही, थोडंफार येते. हे यायला माहिती नाही कधी येईल, मग पण मला शिकायचं आहे. डोरी लावले मॅचिंग आणि त्याला त्याच ह्याचे मटेरियलचं म्हणजे हाताकडचं निघालेलं जे बॉ बॉर्डर आहे त्याचे लटकन आणि प्लेन लटकन केले, त्यामुळे ह्याचाही लुक खूप छान दिसतो. कारण हे त्यांना असं हे नव्हतं, वेगळे लटकन नको होते, कपड्याचेच हवे होते. आणि जवळून बघा तुम्ही गळ्याची फिनिशिंग हे, आणि गळा इतका सुंदर बसला आहे आणि पूर्ण हेवी लुक केलं आहे. आणि सगळीकडे ह्याला बुट्ट्या पण घेतलेत. जितके तुमचं वर्क असेल, जसं क्वालिटी असेल त्यानुसार किमती ठरतात, बऱ्याच ठिकाणी कमी जास्त असू शकतात, पण मी जे घेते माझ्याकडे जे चालतं ते तुम्हाला सांगते मी. नॉर्मली ह्या ह्या ब्लाऊजचं तुमच्याकडे किती शिलाई आहे ते तुम्ही मला सांगू शकता. आणि समोरून पण केलेलं आहे आणि प्रिन्स कट आहे, विदाऊट पॅडेड आहे. हां, हे तुम्ही पहा, कुठेही हे नाही आहे की फिनिशिंग कुठं तर खेचलं गेलेलं आहे किंवा काहीतरी फरक आहे. एकसारखं हातांनी जेव्हा कारागीर करतात, एक एक जणच करतात, तर ते सेमच हे पाहिजे असतं. आणि हे खूप मेहनतीचं काम आहे. तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही खरंच शिका, कारण ह्याचा आता खूप फॅशनमध्ये फिनिशिंगवाले कारागीर खूप कमी भेटतात. तुम्हाला जितकी प्रॅक्टिस होईल, हे सुरुवातीला शिकायला चालू केलं तर दोन तीन महिन्यात तुम्हाला जमेल, पण फिनिशिंगसाठी तुम्हाला खूप प्रॅक्टिस करावं लागेल, कमीत कमी सहा महिने जातील. तेवढं तुमच्याकडे पेशन्स हवा आणि तुम्ही खरंच हे करा. ह्याच्यात करिअर खूप छान आहे आत्ता सध्या. आणि ही खूप जुनी डिझाईन आहेत. आपले जे जुने पूर्वज ते तुम्ही पाहिलं तर कारागीर खूप छान करायचे. तो मी त्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आपण कुठंही असं फिरायला गेलो जिथे वस्त्र ते असतात जुने ह्याचे ठेवलेले राजांचे राजाचे ते, तर त्याच्यात तुम्हाला कळेल की त्यांची किती बारीक काम आणि किती कुशलतेने केलेलं असतं. कुठेही संग्रहालयात गेले की मी आधी तेच लक्ष देऊन पाहते. तर माझ्याकडे हे कसे येतात ऑर्डर हेही मी तुम्हाला सांगते. हे पाहतात, त्यानंतर त्यांचा फोन येतो, डिस्कस होतं आहे, त्यांचं बजेट सांगतात, त्यानुसार मी कारागिरांशी डिस्कस करते, त्यांचं बजेट किती असतं त्याच्यामध्ये एकदम बेस्ट ते बेस्ट डिझाईन देण्याचा मी प्रयत्न करते. कारण ह्याच्यामध्ये माझं कुठलंही काही फायदा नसतं, फक्त शिलाईचं मला पैसे भेटतात. कारागिरांना जो आहे, कारण ऑलरेडी ह्याच्यात खूप म्हणजे रेंज हाय आहे, त्यात मी माझं कमिशन काढायला गेले तर माझ्याकडे कोणी येणार नाहीत. आणि कारागीर खूप मेहनत करतात, कारण हे सोपं काम नाही. जे काम करतात त्यांना माहिती असेल तर बसून कंटिन्यू डोळ्याला त्रास होतो, पाठीला त्रास होतो, मानेला त्रास होतो, खूप ह्याच्यामध्ये हे असतं, तर मेहनत करतात. त्यामुळे हँडवर्क आहे त्याच्यानी ह्याच्या किमती जास्त असतात. आणि हे पूर्ण तुम्ही पाहिलं, हे बघा किती भरलेलं आणि किती फिनिशिंगचं काम आहे हे. मी ह्या खास सेपरेट सेपरेट व्हिडिओ ह्यासाठी करायला लागले, एकतर मला एकसोबत ब्लाउजं भेटले नाहीत आणि मला सविस्तर सांगायचं होतं. माझ्याकडे बऱ्याचदा आरीवर्कचे असतात आणि हे जरदोशी वर्क आहे ह्याच्यामध्ये, पण माझ्याकडे खूपही नसतात. ह्या मला वाटतं ह्या दोन तीन महिन्यामध्ये मला चार एक ब्लाऊज आले असतील, महिन्याला एक तुम्ही पकडू शकता. जे कारागीर असतात त्यांना आधी सांगावं लागतं, पंधरा दिवस त्यांच्याकडून वेळ घ्यावा लागतो, कारण ते सगळे जे काही टेलर आहेत तर बऱ्याच त्या कारागिरांकडेच देतात. तर ते आता मी त्यांना सांगितलं की महिन्यातून एखादा ब्लाऊज आला की तुम्ही मला करून द्या, पण तीन चार ब्लाऊज आले तर त्यांनाही खूप हे करावं लागतं. त्यामुळे तुम्हाला असं काय काम करायचं असेल, करून घ्यायचं असेल तर प्लीज तुम्ही मला आधी सांगत जा, म्हणजे तसं मी बुकिंग करते. कमीत कमी ह्याला चार पाच दिवस तरी वर्कला लागतात आणि त्यांच्याकडे अगर काम असेल तर आपलं ते वाढवू शकतं. तर एक महिना आधी ह्यांनी जे ब्लाऊज दिले कमीत कमी मला वाटतं तीन महिने आधी ह्यांच्याशी माझी मीटिंग झाली होती. त्यांच्या प तेव्हापासून एक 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 मी शिवतच चालले असं आणि वेळेवरती सुद्धा दिलं तरी मला त्यांचं शिवून द्यावं लागतं, पण हे वेळेवरती एका दिवसात होणारं काम नाही आहे. खूप ज्यांना प्रॅक्टिस आहे, खूप जे अर्जंट असेल तर करून घेतात, पण त्याचे चार्जेस जास्त असतात, हेही मी तुम्हाला सांगते. आता मी डम्मीला हे करणार आहे आणि हे ब्लाऊज तुम्हाला दाखवणार आहे. हे कशा पद्धतीने वापरतात, कसं हे करतात ते तुम्हाला नंतरच्या ह्याच्यात सांगते. एक अर्जंट मेसेज होता, तो आलाय का पाहते, त्यानंतर मी डम्मीला वेअर करून हे काय बोलते काय बोलते बोलून बोलून घसा सुका लागला आहे माझा. ॲक्च्युली हे धागा आणि हे मंगळसूत्र एक सोबत ठेवायला लागलं आहे. तर तुम्ही बोलतील सविस्तर ह्याच्यात दाखवले, परत ह्याच्यात सेपरेट दाखवते, कुणाकुणाला कंटाळा येतो, पण हा माझा कामाचा भाग आहे आणि त्याच्यात मी अगर नाही हे केले तर माझ्याकडं ज्यांना टाकायचं ते तर सविस्तर व्हिडिओ पाहिल्याशिवाय माझ्याकडे हे करणार नाहीत, म्हणजे देणार नाहीत. तर आमच्या डम्मीला मी आता हा ब्लाऊज हे करते आणि प्रिन्स कटच आहेत आता सध्या. आणि प्रिन्स कट खरंच सांगते खूप फिटिंगला छान बसतात. मुलींच्या जे हे असतात पॅडेड, कोणी कोणी सांगतं, नाडीसुद्धा बांधताना मला हे हेवी वाटायला लागले. डम्मीला हात खाली येत आहेत, डम हां असं लूज होऊन खाली यायला लागलेलं आहे. हे बघा कलर कलर तर रेड एकदम छानच आहे, त्याच्यामुळे काय तो प्रश्नच नाही. पण खरंच सांगते खूप सुंदर केलं त्याने, वसूल डिझाईन आहे. आणि मरून कलर, रेड मरून असा कलर आहे, तर तुम्ही प्लेन कुठल्याही दुसऱ्याही नॉर्मली सिल्क साडीवरती, बनारसी साडीवरती जरीचीच बॉर्डर असते, तर तुम्ही कुठल्याही दुसऱ्याही साडीवरती मॅच करू शकता. तर अशा पद्धतीने थोडंसं डोकं लावून तुम्ही वर्क करून घेत जा. चला बॅक कॅमेराने पाहून घेऊ. हेवी असल्यामुळं शोल्डर खाली उतरते ब्लाऊजचं, हेही सांगते म्हणजे डमीला, आपणाला नाही. आणि जवळून तर त्या तो व्हिडिओ जो आहे वर्क केल्यानंतर कसं दिसत होतं ते तुम्हाला सविस्तर पूर्ण हा ब्लाऊज पीस दाखवलेला आहे, तर हे तुम्ही पाहू शकता. जवळून दाखवते, जरदोशी, मणी, परत स्टोन सगळंच आहे आणि प्रचंड ह्याला मेहनत आहे. जेव्हा मी त्याला दिले होते तो सुद्धा बोलला होता की मॅडम ए हे काय मला परवडणारं काम नाही आहे आणि तुम्ही त्यात पैसेही कमी देता, कारण नवरीला वाटतं की क छान ब्लाऊज असायला हवं, थोडं बजेटमध्ये असायला हवं, कारण नेहमीच मी त्यांच्याकडे हे करते. तर फायनली आता मी ताणून देत नाही. तर ह्या ब्लाऊजचं मला वाटतं त्याच्यातही किंमत सांगितलं आहे, तर त्यांनी आठ हजार सांगितलं होतं. मी त्याला खूप रिक्वेस्ट करून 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 सहा हजारात त्यांनी करून दिलं आहे. तुमच्याकडे किती रेट आहे हे सांगा, हे सांगते. आणि हे जे आहे पूर्ण स्लीव हेवी, म्हणजे एकदम हेवी भरलेलं आहे, कुठंच त्याच्यात जागा नाही आहे, तुम्ही पाहू शकता. पूर्ण बॉर्डर जे आहे ते कवर केलेलं आहे, त्यामुळं त्याचा रिच असं येतो. आणि बरेचसे डिझाईन फायनल केले होते. हे ब्लाऊज जेव्हा मी फायनल करत होते नवरीसोबत, तिच्या आईसोबत, मला सुद्धा टेन्शन आलं होतं की कुठली डिझाईन करायची, काय करायची, बजेटमध्ये हेवी आणि भरलेला ब्लाऊज हवा होता त्यांना. फायनली झालं, फिटिंग पण छान बसले सगळ्या ब्लाऊजची, त्यामुळे हे छानच बसणार आहे.
तर असं सगळं काम चालू असतं. तर व्हिडिओमध्ये बऱ्याचदा घाईघाईमध्ये दाखवायला जमत नाही, पण ह्यावेळेस मी वेळ काढून व्यवस्थित हे करून दाखवा लागले, कारण त्याशिवाय माझ्याकडे ऑर्डर येणार नाहीत हेही सांगते तुम्हाला. आणि तुम्ही जे शिवत असता तर तुम्हालाही त्याचं काय बोलतो नॉलेज येईल आणि तुम्ही कामं क हे करताना तुमच्याही लक्षात येईल की कशा पद्धतीने आपण वर्क करून घेऊ शकतो मेन नवरीचे. तर आपण पाठीमागचा गळा पाहूया. आता ह्याच्यामध्ये गळा तुम्हाला थोडासा असं हे दिसेल, कारण हे वजनाने ना पूर्ण खाली यायला लागले. तर मागे बघा, आणि हे जॉईंट व्यवस्थित यायला पाहिजे आणि ह्याच्यात कुठंही असं हे दिसलं नाही पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो, नॉर्मल ब्लाऊज शिवताना जितका वेळ लागतो, हे पूर्ण ब्लाऊज शिवताना तीन ब्लाऊज होतात हे मी तुम्हाला सांगते. त्यामुळे ह्याची थोडीशी शिलाई जास्त असते. तर खूप सुंदर हा त्यांनी वर्क केलं. पहिल्यांदा वाटतं एक दोन नवरीचे करून घेतले होते, पण ते व्हिडिओमध्ये मी दाखवलं नाही. पहिल्यांदा इतका हेवी वर्कचा मी तुम्हाला ब्लाऊज दाखवत आहे माझ्या म्हणजे व्हिडिओ थ्रू यूट्यूबवरती, कारण एक दोन शिवलेले पण त्यांनी मला परमिशन दिलं नव्हतं, त्यामुळं मी तो व्हिडिओ टाकलाच नाही. अप्रतिम असा हा वर्क झालेला आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि ह्याला जे जरी आहे त्याला असं मॅचिंग असं केलेलं आहे, कुठंच ह्याच्यामध्ये कमी नाही आहे. स्वतः मी तर खूप खुश आहे ज्यांनी वर्क केलं आहे त्यांच्या ह्याच्यासाठी. आणि जे त्यांना मी वर्क केल्याबरोबर आधी ब्लाऊज आणून दाखवला होता ते ना तर खूप आवडलं होतं. म्हणजे बघता क्षणी ते बोलले की नाही, आम्ही जसं सांगितलं त्यापेक्षासुद्धा खूप छान काम केले, नाजूक आहे. कारण काम जितकं फिनिशिंगने नाजूक असेल तरच तो ब्लाऊज छान दिसतो, हेही मी तुम्हाला सांगते. सविस्तर पूर्ण मी ह्या व्हिडिओमध्ये ह्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे आणि ह्याची मी वर्कची किंमत पण सांगितलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा. तुम्हाला असं अगर वर्क करून हवं असेल तर नक्की तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine four double two triple six five three झिरोवरती message करू शकता. समजा फोन नाही उचलला तर व्हॉट्सअपवरती मेसेज करून ठेवा, तर नक्की रिप्लाय करेन मी तुम्हाला. आणि खूप असं म्हणजे काय बोलतो, रिप्लाय इतका छान यायला लागला आहे, कारण तुमच्या ह्याच्यामुळे आशीर्वाद आणि तुमच्या साथ असल्यामुळे हे मी काम करू शकते. आजपासून करते, पण आत्ता ह्या कॉम्पिटिशनमध्ये पण मी हे काम करते सगळं, त्याच्याबद्दल मनापासून तुमचे आभार. जे कोणी माझ्याकडे ऑर्डर देतात, जे हे करून घेतात, जे व्हिडिओमध्ये येतात, जे व्हिडिओमध्ये येत नाही, जे व्हिडिओमध्ये मला परमिशन देतात दाखवायला, जे देत नाहीत तरी त्यांचे आभार. कारण कोणाना कोणाकडून काय ना काय शिकत असते. मेन माझा जो काही इन्कम सोर्स आहे तो चालू असतो, त्याबद्दल खरंच सांगते मनापासून खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.